हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आज या अतिशय सुंदर अशा प्रधानमंत्री आवास योजनेच्या चावी वाटप कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित आपल्या जिल्ह्याचे अत्यंत कार्यक्षम पालकमंत्री आणि राज्याचे महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी राज्याचे अर्थराज्यमंत्री आमचे मित्र ॲडव्होकेट आशिष जयस्वालजी या ठिकाणी उपस्थित आपल्या नगरविकास विभागाचे प्रधान सचिव श्री गोविंदराजजी आपले आयुक्त श्री अभिजित चौधरीजी या ठिकाणी उपस्थित श्रीमती वसुमना पंत श्रीमती वैष्णवी बी श्री अजय चढणकर श्रीमती विद्या हंपय्या श्री, श्री गौरव अग्रवाल श्री मनोज तालेवार उपस्थित सर्व मान्यवर भगिनी आणि बंधूंनो आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत अतिशय सुंदर अशा प्रकारची घरं तयार झाली आणि त्याच्या चावी वाटपाचा कार्यक्रम आपण केलाय मनोज तू आहे का बस बस मनोज आहे तर मनोज बोलल्याशिवाय कसं मनोज मनोजची मागणी मान्य करील आज मला या गोष्टीचा विशेष आनंद आहे की दोन हजार तेवीस साली माननीय गडकरी साहेबांनी आणि मी या ठिकाणी भूमिपूजन केलं होतं आणि केवळ वर दोन वर्षामध्ये या अतिशय चांगल्या इमारती गौरव अग्रवालजी तुम्ही आणि तुमच्या टीमनी तयार केल्या याबद्दल मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो आणि आम्ही फ्लॅट बघितलेले आहेत अतिशय चांगल्या क्वालिटीचे फ्लॅट आहेत मला सांगितलं पाहिजे गौरव अग्रवाल यांची याच्या ये बाजूलाच एक स्कीम चाललेली आहे ती प्रधानमंत्री आवास योजनेची नाही आहे ती खाजगी स्कीम आहे त्या स्कीम स्कीममध्ये अशा प्रकारचा फ्लॅट हा ते अठरा लाख रुपयाला विकतायत आणि प्रधानमंत्री आवास योजनेत तोच फ्लॅट तुम्हाला नऊ लाख रुपयाला या ठिकाणी प्राप्त झालेला आहे हे खरं म्हणजे मला असं वाटतं अत्यंत महत्वाचं याच्यामध्ये आहे की देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी निर्णय केला की प्रत्येक भारतीयाचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करायचं आहे प्रत्येकाला घर द्यायचं आहे आणि प्रधानमंत्री मोदयांच्या संकल्पनेतून मागच्या काळामध्ये जवळपास साडेतीन कोटी घर या ठिकाणी तयार झाली आणि आता नवीन अडीच कोटी घरांचं बांधकाम आपण सुरू केलेलं आहे आणि मला सांगताना आनंद वाटतो या एकाच वर्षात महाराष्ट्रामध्ये प्रधानमंत्री मोदयांनी तीस लाख घरं बांधण्याकरता आपल्याला निधी उपलब्ध करून दिलेला आहे म्हणजे दीड कोटी लोक महाराष्ट्राच्या बारा कोटी लोकांपैकी दीड कोटी लोक हे स्वतःच्या घरामध्ये प्रधानमंत्री मोदीजींमुळे चालले आहेत मला असं वाटतं की अतिशय आनंदाची आणि समाधानाची बाब आहे आता आपल्याला हा प्रयत्न करायचा आहे की अशा प्रकारच्या अधिक योजना आपल्याला करायच्या आहेत आणि म्हणून मी आत्ताच आपले जे आयुक्त अभिजित चौधरी आहेत त्यांना निर्देशित करतो की जशी ही योजना तुम्ही या ठिकाणी केली अशी नागपूरच्या सहाही मतदारसंघामध्ये अशा प्रकारच्या दोन दोन योजना म्हणजे किमान हजार हजार घरं तरी प्रत्येक मतदारसंघामध्ये आपल्याला हे तयार करायचे आहेत जेणेकरून आपले इथले जे गरीब आहेत जे निम्न मध्यमवर्गीय आहेत त्यांना स्वतःच्या घराचं स्वप्न या ठिकाणी पूर्ण करता येईल अतिशय चांगल्या एम्युनिटीज या ठिकाणी दिलेल्या आहेत कन्स्ट्रक्शन चांगलं आहे मागे मियावाकी फॉरेस्ट तयार होत आहे कम्युनिटी हॉल आहे सोलरची व्यवस्था आहे ऑटोमॅटिक लिफ्ट आहे मार्बल लावलेला आहे एक प्रकारे ईज ऑफ लिव्हिंग असं आपण जे म्हणतो ते देण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय आणि येत्या काळामध्ये आपण एकीकडे चांगली घरं देण्याचा प्रयत्न करतोय आणि दुसरीकडे आपल्या झोपडपट्टीमध्ये राहणारे जे लोक आहेत त्यांनाही त्यांच्या जागेचे मालकी हक्काचे पट्टे आपण देण्याचा प्रयत्न करतो हो। आणि ज्याला मालकी हक्काचा पट्टा मिळेल तो पट्टा मिळाल्यानंतर प्रधानमंत्री आवास योजनेत एलिजिबल होईल त्यामुळे त्यालाही आपल्याला कच्चं घर असेल तर पक्क घर बनवण्याकरता झोपडपट्टीमध्ये पैसे देता येतील अशा प्रकारची योजना या ठिकाणी आपण आणतो आहोत जेणेकरून कोणीही कच्च्या घरामध्ये राहणार नाही प्रत्येकाचं आपलं स्वतःचं पक्क घर असेल अशा प्रकारचा एक चांगला प्रयत्न से चा आपला चाललेला आहे मी बावनकुळे साहेबांचे आभार मानेन की त्यांनी या गृहनिर्माणाच्या सगळ्या आपल्या प्रकल्पांकरता रेतीची आवश्यकता असेल किंवा या ठिकाणी हजार रुपयात आपली रजिस्ट्री होणं असेल असे अनेक चांगले निर्णय घेतले जेणेकरून या प्रकल्पांना एक गती ही त्या ठिकाणी प्राप्त झालेली आहे आज त्यासोबत महानगरपालिकेने अनेक चांगले उपक्रम हातामध्ये घेतले आहेत विशेषतः ई बसचं आपण लोकार्पण केलंय नागपूर शहरामध्ये आपला प्रयत्न आहे की मोठ्या प्रमाणात ई बसेसच्या माध्यमातनं आमच्या सामान्य माणसाला त्या ठिकाणी दळणवळण करण्याकरता बसेस आणि मेट्रो अशा दोन्हीच्या माध्यमातून व्यवस्था उभी करून द्यायची कोणालाही स्वतःचं वाहन वापरण्याची आवश्यकता पडू नये अशा प्रकारची घनता आपल्याला या संपूर्ण पब्लिक जी आपली ट्रान्सपोर्ट सिस्टीम आहे ती तयार करायची आहे आणि आपण बघितलं असेल तर या सगळ्या ई बसेस अतिशय सुंदर आहेत कुठलाही आवाज करत नाही कुठलंही प्रदूषण करत नाही या एसी बसेस आहेत आणि याचं तिकीट मात्र आपण जर बघितलं असेल तर पूर्वीच्या आपल्या नॉन एसी सामान्य बससारखंच तिकीट या अतिशय चांगल्या एसी बसचं आपण ठेवलेला आहे आणि म्हणून मला असं वाटतं की त्यामुळे सामान्य माणसाला दळणवळणाकरता मोठ्या प्रमाणात त्याची मदत मिळणार आहे आपण नागपूरचा जो सबर्बन भाग आहे म्हणजे इकडे आता कन्हानपर्यंत आपली मेट्रो चाललेली आहे त्यामुळे तिकडे हिंगण्यापर्यंत आपली मेट्रो गेलेली आहे पलीकडे बुटीबोरीपर्यंत आपली मेट्रो चाललेली आहे त्यामुळे हा जो सगळा वाढता भाग आहे या भागालाही मेट्रोची कनेक्टिव्हिटी द्यायची बसेसने जोडायचं म्हणजे कुठल्याही व्यक्तीला आपल्या घरापासनं तीनशे किंवा पाचशे मीटरवर पब्लिक ट्रान्सपोर्ट मिळाला पाहिजे आणि त्याला स्वतःची व्हेकल वापरण्याची आवश्यकताच पडू नये अशा प्रकारचा प्रयत्न हा शहरामध्ये होतोय त्यामध्ये आज ही ई बस आलेली आहे त्यासोबत अग्निशमनाची अतिशय चांगली व्यवस्था आपल्याकडे उभी राहते आज आपण एका केंद्राचं उद्घाटन केलंय नवीन प्रकारच्या अग्निशमन सेवेचं उद्घाटन केलंय कारण आज आपल्याला माहिती आहे की नागरीकरणामध्ये उंच इमारती होत आहेत नवीन प्रकारचं कन्स्ट्रक्शन होत आहे मोठ्या प्रमाणात व्यवसाय वाढत आहेत त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये अग्निशमन करण्याची क्षमता देखील ही मोठी असली पाहिजे त्यादृष्टीनं नागपूर महानगरपालिका सज्ज झालेली आहे ही पण अतिशय आनंदाची गोष्ट आहे यासोबत जी ट्री ट्रान्सप्लांटेशनची मशीन ज्याचं आपण आज लोकार्पण केलेलं आहे ती अत्यंत महत्वाची आहे कारण नागपूर हे हरित शहर आहे देशाच्या हरित शहरामध्ये नागपूरचा नंबर येतो आणि आज आपल्याला माहिती आहे की मोठ्या प्रमाणात जेव्हा आपल्याला विकास कामं करावी लागतात त्यावेळी झाडं तोडण्याची वेळ आपल्यावर येते अर्थात एक झाड तोडलं तर त्याच्या अगेर पाच झाडं आपण लावतो दहा झाडं लावतो पण एक झाड तुटत असताना एखाद्या व्यक्तीचा मृत्यू व्हावा असं दुःख आपल्याला होतं आणि म्हणून असं दुःख होऊ नये या दृष्टीनं ही जी मशीन आहे ही मशीन खालपर्यंत जाऊन मुळासकट ते झाड उपटते आणि ते अलगद उचलून मुळासकट दुसऱ्या ठिकाणी त्याचं ट्रान्सप्लांटेशन होतं आणि आतापर्यंतचा अनुभव असा आहे की शंभर झाडांचं ट्रान्सप्लांटेशन केलं तर पंच्याहत्तर ते ऐंशी झाडं ही चांगल्या प्रकारे जगतात आणि त्यामुळे आपलं झाड जे आहे हे त्या ठिकाणी नष्ट होत नाही ती मशीन देखील आता नागपूर महानगरपालिकेने घेतली आहे ही देखील मला असं वाटतं अत्यंत आनंदाची गोष्ट आहे अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या मशीन्स इक्विपमेंट आज आपण या ठिकाणी लोकार्पण केलेलं आहे आणि त्यातनं महानगरपालिकेला एक वेगळा आयाम देण्याचा प्रयत्न आपण करतो आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींचा दुसरा आवडता विषय आहे तो म्हणजे सर्वांचं आरोग्य मोदीजींनी या देशामध्ये अडीच लाख आयुष्यमान आरोग्य मंदिर तयार करण्याचा निर्णय घेतला आणि या आयुष्यमान आरोग्य मंदिराच्या माध्यमातनं जी आपली आरोग्य सेवा आहे ती प्रत्येक व्यक्तीला मोफत मिळाली पाहिजे अशा प्रकारचा माननीय मोदीजींचा प्रयत्न आहे नागपूर शहराकरता जवळपास एकशे तेवीस अशा प्रकारचे आयुष्यमान आरोग्य केंद्र आपल्याला सँक्शन झालेले आहेत मी महानगरपालिकेचं अभिनंदन करतो की महानगरपालिकेने त्यातले त्र्याऐंशी केंद्र ऑलरेडी सुरू केलेले आहेत येत्या काळात उरलेलेही केंद्र सुरू होतील त्यामुळे कुठल्याही व्यक्तीला दूर जाण्याची आवश्यकता पडणार नाही खासगी डॉक्टरकडे जाण्याची आवश्यकता पडणार नाही महानगरपालिकेच्या आयुष्यमान आरोग्य केंद्रात आल्यानंतर तिथे प्राथमिक सेवा देखील मिळेल त्या ठिकाणी औषधी देखील मिळतील मोफत उपचार आपल्याला मिळतील एक प्रकारे सामान्य माणसाच्या जीवनामध्ये त्याला आरोग्यदायी बनवण्याकरता ही व्यवस्था केली आहे त्याचंही आज जवळपास सत्तावीस केंद्रांचं लोकार्पण हे आपण या ठिकाणी केलेलं आहे मी आयुक्तांना सांगतो की आता आपण काही केंद्र हे आपल्या बिल्डिंगमध्ये केल्यात काही केंद्र आपण किरायाच्या बिल्डिंगमध्ये केल्यात कारण आपल्याला ते तात्काळ सुरू करायचे होते पण माझी तुम्हाला सूचना आहे की याकरता एक सिग्नेचर बिल्डिंगचं मॉडेल तयार करा आयुष्यमान आरोग्य केंद्र कुठूनही ओळखता आलं पाहिजे अशा प्रकारच्या सिग्नेचर प्रकार बिल्डिंग याच्या तयार करा आणि पेशंट सेंट्रिक अशा प्रकारच्या व्यवस्था या त्या बिल्डिंगमध्ये असायला पाहिजेत लोकांना लक्षात आलं पाहिजे की आपल्या सेवेकरता हा दवाखाना सुरू झालेला आहे आणि त्या दृष्टीने आपण जर एक प्रकल्प तयार केला तर त्याला ज्या काही आर्थिक पाठबळ आवश्यक असेल ते बावनकुळे साहेब आम्ही सगळे तुम्हाला उपलब्ध करून देऊ आणि चांगल्या प्रकारची आरोग्य व्यवस्था प्रत्येक वॉर्डामध्ये आपल्याला लोकांना व्यवस्था असली पाहिजे कोणालाही दूर जाण्याची आवश्यकता पडू नये गरीबातला गरीब पेशंट हा त्या ठिकाणी मोफत उपचार घेऊ शकला पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे त्याही दृष्टीने अतिशय चांगलं काम आपण करतो आज मला सांगितलं पाहिजे की एकीकडे एक मोठ्या प्रमाणात चांगल्या प्रकारच्या शिक्षणाच्या व्यवस्था आपण करतो पर्यावरणपूरक असं या ठिकाणी वातावरण आपण निर्माण करतो आणि यासोबत खूप मोठ्या प्रमाणात गुंतवणूक आणण्याचा आपला प्रयत्न आहे आपल्याला माहिती आहे नुकतंच आपण आपल्या नागपूर जिल्ह्यामध्ये जवळपास सगळ्या मिळून एक लाख कोटी रुपयाची गुंतवणूक मी या ठिकाणी आणलेली आहे ज्यातनं हजारो तरुणांच्या हाताला काम मिळणार आहे त्यामुळे एक अतिशय चांगल्या प्रकारे आमच्या तरुणाईच्या हाताला काम देत आणि सामान्य माणसाच्या जीवनात परिवर्तन करत आपल्याला काम करायचं आहे माननीय प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये देखील आपलं जे महायुतीचं सरकार आहे हे सरकार सामान्य माणसाकरता समर्पित आहे आणि येत्या काळातही सामान्य माणसाकरता चांगले निर्णय घेत त्याच्या जीवनामध्ये परिवर्तन आणण्याचा प्रयत्न आम्ही करू मी आजच्या या संपूर्ण उपक्रमाकरता नागपूर महानगरपालिकेचं मनापासून अभिनंदन करतो आणि अशाच प्रकारचं चांगलं कार्य आपण करत राहावं अशा शुभेच्छा देऊन माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र